दरम्यान पालख्यांच्या प्रमुखांनी देवेंद्र Fadnavis आंची भेट घेतलेली आहे. त्यांना काय म्हणायचंय, त्यांची टोकाची भूमिका, हे सगळंच त्यांनी देवेंद्र Fadnavis आंशी संवाद साधताना स्पष्ट केलेलं आहे. पायीवारीबाबत देवेंद्र Fadnavis आंशी चर्चा झालेली आहे. परवानगी देण्याबाबत शासनाकडे आमच्यातर्फे मागणी करा असं देवेंद्र Fadnavis आंना एक प्रकारे गारहाणच पालख्या प्रमुखांनी घातलेलं आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. विरोधी पक्षनेत्यांनी सरकारकडे मागणी करावी, आमच्यातर्फे ती मागणी करावी आणि आम्हाला पालखी सोहळ्याला परवानगी घेऊन द्यावी असं देवेंद्र Fadnavis आंकडे विनंती केलेली आहे सगळ्या पालखी प्रमुखांनी. आणि मी सुद्धा परवानगी मिळवून देण्याचा प्रयत्न करतो असं देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. पायीवारी काढण्याबाबत वारकरी आग्रही आहेत. याबाबत सरकारनं अजून निर्णयच घेतलेला नाही, त्यामुळे वारकऱ्यांमध्ये नाराजी आहे. वारकरी सगळ्या नियमांचं पालन करून पायीवारी काढण्यास तयार आहेत, मात्र विरोधकांनी आता सरकारशी चर्चा करावी अशी मागणी वारकऱ्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे.
शेकडो वर्षाची आमची पायीवारीची परंपरा जोपासली गेली पाहिजे. मर्यादित संख्येत सर्व निर्बंधासह मात्र पायीवारी करायची आमची इच्छा आहे. त्याच्यामुळे पायीवारीला परवानगी मिळावी याकरता वारकरी संप्रदायाच्या शिष्टमंडळाच्या 3 बैठका सरकारसोबत झाल्या, पण अद्यापपर्यंत कोणताही निर्णय होत नाही. म्हणून या शिष्टमंडळाने आज माननीय विरोधी पक्षनेत्यांची भेट घेतली आहे. यामध्ये संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्यासह सगळ्या मानाच्या संतांच्या पालख्यांचे प्रतिनिधी आणि वारकरी संघटनांचे प्रतिनिधी होते.
एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News18 Lokmat.